सध्या आयपीएलचा सीझन रंगत आला आहे. संध्याकाळी 7:30 वाजल्यापासून क्रिकेटप्रेमी टीव्ही किंवा मोबाईलसमोर ठाण मांडून बसतात. दरवर्षी आयपीएलमध्ये काहीतरी विशेष पाहायला मिळतं. यंदाही तुम्ही आयपीएलच्या मॅचेसमध्ये प्रत्येक डॉट बॉलला स्क्रीनवर एक झाड दाखवलेलं पाहत असाल. dot ball आणि झाडाचा काय संबंध, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. त्या प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आहे. dot ball म्हणजे ज्या चेंडूवर बॅटरला एकही धाव काढता येत नाही. प्रत्येक क्रिकेट सामन्यात असे अनेक डॉट बॉल्स पडतात, पण या डॉट बॉलसाठी आता आयपीएल मध्ये एक झाड दाखवलं जातं. ते झाड दाखवण्याचं कारण ग्रीन डॉट बॉल्स हा उपक्रम. आधी झालेल्या महिलांच्या प्रीमियर लीग स्पर्धेत आणि सध्या सुरू असलेल्या आयपीएलच्या प्रत्येक सामन्यात जे डॉट बॉल्स पडतात त्या सगळ्या बॉलसाठी प्रत्येकी 500 झाडं लावण्यात येतात. BCCI आणि टाटा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने 2023च्या IPL season पासून हा उपक्रम राबवला जातोय. या उपक्रमातून आतापर्यंत संपूर्ण देशात 4 लाखांपेक्षा जास्त झाडं लावण्यात आली आहे. क्रिकेट या खेळाचा पर्यावरण संवर्धनात सहभाग वाढावा या उद्देशाने हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. मात्र आतापर्यंत कुठे आणि किती झाडं लावली याची BCCI आणि टाटा ग्रुप यांच्याकडून तपशीलवार आकडेवारी आलेली नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.